ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ नवी मुंबईत प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सीबीडी ते नेरूळ शिरवणेपर्यंत ही प्रचार यात्रा काढण्यात आली. खासदार हा पाच वर्षांनी नाही दिसला पाहिजे, तर पाच वर्ष जनतेची काम करणारा खासदार असावा, असं नरेश म्हस्के यांनी सांगितलं. तर नागरिकांचा प्रतिसाद हा सकारात्मक आणि उत्साही असल्यानं महायुतीचे उमेदवार निवडून येतील आणि मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार असा विश्वास देखील यावेळी नवी मुंबई भाजप जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा माधुरी सुतार यांनी व्यक्त केला.
आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते रात्रंदिवस लोकांसाठी काम करत असतात. महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत असतात. त्यामुळे त्यांच्यामार्फत मला लोकांकडे जायचं आहे आणि आमचे कार्यकर्ते ॲक्टिव्ह असल्यामुळे मी सगळ्यांपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि आपण पाहताय जागोजागी कशा पद्धतीने स्वागत होते, लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. हा उत्साह आहे नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा आणि त्याकरता नरेश म्हस्के यांना निवडून आणण्याचा. या मतदारसंघामध्ये खासदार कसा असतो, खासदार कसा दिसतो, हा फक्त पाच वर्षांनी नाही दिसला पाहिजे, तर पाच वर्ष कायम दिसला पाहिजे, अशा पद्धतीने काम करेल.
महायुतीचे उमेदवार सन्माननीय श्री नरेश गणपत म्हस्के साहेब यांची आज बेलापूर विधानसभामध्ये रॅली होती. नेरूळ बेलापूरचा एक अर्धा पट्टा, त्याच्यानंतर ऐरोली विधानसभा आणि बेलापूरचा उर्वरित जो भाग होता तिकडे आज ही प्रचार रॅली आयोजित केलेली आणि सुनील गावस्कर मैदान बेलापूर ते इथपर्यंत निलगिरी गार्डनपर्यंत जो ही प्रचार यात्रा झाली त्याच्यामध्ये नागरिकांचा जो सहभाग होता, प्रतिसाद होता, हो खूप उत्साहपूर्ण वातावरण होता. उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या उमेदवाराला मिळालेला आहे. निश्चितच आमचे महायुतीचे उमेदवार हे निवडून येणारच आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी हे पंतप्रधान या पदावर विराजमान होणारच. जनतेला काय आव्हान करा? जनतेला हेच आवाहन करेन की ज्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये जो आपल्या भारत देशाचा विकास केलेला आहे असे आपले देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जो संकल्प घेतलेला आहे चारशे पारचा आकडा घेऊन आपला भारत देश हा दोन हजार सत्तेचाळीस साली प्रजासत्ताक म्हणजे एक विश्वगुरू म्हणून ओळखला जावा म्हणून त्यांची जी धडपड आहे त्याच्यासाठी केलेले दहा वर्षाचे प्रयत्न हे तुम्ही निश्चितच पाहिलेलं आहे. म्हणून हा जो उमेदवार आहे तो नरेंद्र मोदीजी हेच उमेदवार आहे हे समजून जी निशाणी असेल त्या विधानसभामध्ये त्या निशाणीच्या बाजूचं बटन दाबून जो उमेदवार आहे, जसं ठाणे लोकसभाचे नरेशजी म्हस्के साहेब आहेत, त्यांना विजयी करा असं आम्ही नागरिकांना आवाहन करतो.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.